नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Madhavi's Kitchenमध्ये. तर आज आपण झटपट अशी एकदम साधी सोपी तांदळाची खीर बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात.
खीर बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम भात शिजवून घेतलं आणि मिक्सरला लावून असं बारीक पेस्ट करून घेतलं. गॅसवर पातेलं ठेवलं आणि आपण आता दोन तीन चमचे तूप घालून घेऊ. आता हे तूप गरम झालं की आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेऊ. याच्यामध्ये ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊ. आता हे बारीक केलेले भात आपण त्यामध्ये घालू. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण साखर घालू. दीड वाटी साखर टाकू. याला थोडी उकळी आली की गरम दूध घालू. आता आपण खीर चांगली पाच मिनटं उकळवून घेतली. आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेऊ. आता आपण याच्यामध्ये दूध घातलं. आता एक चमचा वेलची पावडर घालून घेऊ. दूध घातल्यानंतर आपली खीर ही दोन तीन मिनटं चांगली शिजवून घेतली. आता ही तयार झाली.
तर आपली झटपट अशी तांदळाची खीर अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार झालेली आहे. मग तुम्ही करून पहा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग खा आणि मस्त रहा.